नमस्कार, आपण पाहत आहात TIRANGA NEWS आणि मी आहे प्रिया. Shrirampur Nagar Palika निवडणूक दोन हजार पंचवीस आता शिगेला पोहोचली आहे. चौतीस प्रभाग, पाच पॅनल्स आणि अनेक स्वतंत्र उमेदवार. शहरात राजकीय तापमान चांगलंच वाढलं आहे. आजच्या मंथनात आपण पाहणार आहोत, या निवडणुकीत कोण जिंकणार, कोणाचं समीकरण बिघडणार आणि मतदारांचा कल कोणत्या दिशेने.
नवीन आराखड्यानुसार श्रीरामपूर नगरपालिकेत आता चौतीस प्रभाग निश्चित झाले आहेत. प्रत्येक प्रभागाची सरासरी सात ते आठ उमेदवार उतरण्याची शक्यता आहे. काही प्रभागांमध्ये ही संख्या दहाच्या घरात जाईल. यावेळी शहरात पाच प्रमुख पॅनल तयार होताना दिसत आहे. भाजप शिंदे गटाची महायुती, अजित पवार गटाची राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस पक्ष, शरद पवार गटाची राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना ठाकरे गट.
भाजपसाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची आहे. प्रदेश नेते आणि मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महायुती पुन्हा सत्तेत यावी यासाठी पूर्ण ताकदीनं उतरली आहे. दुसरीकडे काँग्रेस आणि शरद पवार गटाचे स्थानिक नेते एकत्र येऊन शहरातील जुन्या गटबाजीला आळा घालण्याचा प्रयत्न करत आहेत. उद्धव ठाकरे गटानं यावेळी शिवसैनिक परत नगर भवनात असा नारा दिला आहे, तर अजित पवार गटाकडून नव्या तरुण चेहऱ्यांना प्राधान्य दिलं जात आहे.
श्रीरामपूरच्या राजकारणाचं वैशिष्ट्य म्हणजे अपक्ष उमेदवार. मागच्या निवडणुकीत जवळपास नऊ अपक्ष विजयी झाले होते. यंदाही अनेक अपक्षांनी प्रभागात पाय रोवले आहेत. या उमेदवारांमध्ये काही समाजसेवक, काही तरुण कार्यकर्ते तर काही माजी नगरसेवक आहेत. लोकांना पक्षापेक्षा व्यक्ती महत्वाची वाटते आणि हेच महत्वाचे समीकरण ठरणार आहे. काही प्रभागामध्ये मतविभाजनामुळे मोठ्या पक्षांना धक्का बसण्याची देखील शक्यता आहे.
मतदार मात्र आता केवळ घोषणांवर समाधानी नाहीयेत. शहरात सर्वात मोठे प्रश्न आहेत पाणीपुरवठा, रस्त्यांची दुर्दशा, कचरा व्यवस्थापन आणि वाहतूक कोंडी. महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न, युवकांसाठी रोजगार आणि स्मार्ट सिटीच्या वचनांची अंमलबजावणी हे मुद्दे यंदा चर्चेचं केंद्रस्थानी आहेत. लोक सांगतात, आम्हाला पक्ष नको, काम करणारा उमेदवार हवा आणि हीच भावना अनेक उमेदवारांना फायदा करून देऊ शकते.
प्रभाग पाच काँग्रेस विरुद्ध महायुती, प्रभाग आठ शरद पवार गट विरुद्ध अपक्ष, प्रभाग सतरा मध्ये शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी, प्रभाग वीस मध्ये ठाकरे गट आणि भाजपमध्ये चुरस लागणार आहेत, तर प्रभाग चौतीस मध्ये महिला उमेदवारांचे विशेष लक्ष केंद्रित केले आहे.
प्रचाराच्या गाड्या, सभा, सोशल मीडियावरील कॅम्पेन आणि घराघरात चाललेला थेट संपर्क. संपूर्ण शहरात आता प्रचाराच्या रंगात रंगलं गेले आहे.
या निवडणुकीचा निकाल फक्त नगरपालिकेसाठी नाही, तर संपूर्ण जिल्ह्याच्या राजकारणाला दिशा देणारा ठरेल. महायुती जिंकली तर भाजपला विधानसभा आणि लोकसभेपूर्वी बळ मिळेल. काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी जिंकली तर महाआघाडीला नवं प्राणवायू मिळेल. आणि जर अपक्ष ठरले निर्णायक तर पुढील पाच वर्ष त्यांच्या पाठिंब्यावर सत्ता टिकवावी लागेल. श्रीरामपूरचा निकाल जिल्ह्याच्या पुढील राजकीय समीकरणांचं केंद्रबिंदू ठरू शकतो. शेवटी मतदारच ठरवणार कोणावर विश्वास ठेवायचा आणि कोणाला घरचा रस्ता दाखवायचा.
चौतीस प्रभाग, पाच पॅनल आणि असंख्य उमेदवार. श्रीरामपूरची लढत यंदा अत्यंत रंगतदार ठरणार आहे. प्रत्येक मत, प्रत्येक प्रभाग निर्णायक ठरवणार आहेत.
मी प्रिया, तिरंगा न्यूजवरून घेते निरोप. पाहत रहा आपल्या शहराचं, आपल्या निवडणुकीचं संपूर्ण विश्लेषण फक्त तिरंगा न्यूजवर.